छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयाबाहेर जरांगेंची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. वाढीव सुरक्षेमागचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. पोलीस वाहनासहित अनेक पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आलेत. तर यांनी पाहूयात.
छत्रपती संभाजीनगर शहरातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलची सुरक्षा आता वाढवलेली आहे. अचानक पोलिसांच्या संख्येत सुद्धा वाढ करण्यात आली आहे. सोबतच ही गाडी इथे सकाळपासून उभी करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये पोलीस कर्मचारी आहेत, अधिकाऱ्यांच्या सुद्धा राऊंड वाढलेल्या आहेत. नेहमी इथे एक चार पोलिसांची गस्त असते, म्हणजे चार पोलीस या हॉस्पिटलमध्ये असतात, हॉस्पिटलच्या बाहेर इथे कर्मचारी दिसत असतात. आज मात्र महिला कर्मचाऱ्यांची संख्या, त्याचबरोबर पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवलेली आहे. या वाढवण्याच्या मागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, समोर आलं नाही. पण अधिकारी असं सांगतायत की ही नेहमीचीच पोलिसांची गस्त आहे, ही मोली पोलिसांचा बंदोबस्त आहे. आज नेमकं दोन तीन कर्मचारी वाढवले असं.